जिल्ह्यातील घडामोडींच्या प्रत्येक क्षणांची अचूक माहिती मिळवण्यासाठी पहा फक्त NCN news. आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. नाशिक येथे मावळा युवा महासंघाच्या वतीनं शिवजन्मोत्सव सोहळा अतिशय उत्साहात साजरा करण्यात आला. कोविड-19 बाबतचे सर्व नियम अटी पाळून महाराष्ट्राचे आराध्य दैवत हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती मावळा युवा महासंघाच्या वतीनं साजरी करण्यात आली. या सोहळ्यासाठी प्रभाग क्रमांक 6च्या नगरसेविका सौ सुनीताताई पिंगळे, मराठा क्रांती मोर्चा महाराष्ट्र राज्य समन्वयक श्री करण गायकर, कल्याणी बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या व्यवस्थापिका सौ रुचिता जोशी, नाशिक ग्रामीण क्राईम ब्रांचचे सुशांत मरकड, सचिन पिंगळ तसेच छावा क्रांतीवीर सेनेचे प्रमोद जाधव आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाची सुरुवात राजमाता जिजाऊ मासाहेब, छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा पूजनाने व छत्रपती शिवाजी महाराज यांच्या आरतीने वर्षी विविध क्षेत्रातील मान्यवरांना सन्मानित करण्यात येत असते. यावर्षी लॉकडाऊन काळात ज्या कोविड योद्ध्यांनी आपल्या जीवाची पर्वा न करता सर्वसामान्य लोकांना मदतीचा हात दिला, अशा मान्यवरांचा तसेच छत्रपती शिवाजी महाराजांच्या गडकिल्ल्याचे संवर्धन करणाऱ्या व सामाजिक क्षेत्रात अतुलनीय कामगिरी करणाऱ्या मान्यवरांना सन्मानित करण्यात आले.
गिरशिखरी किरीटा परी, गिरशिखरी किरीटा परी, लहरी भगवा ध्वजा, लहरी भगवा ध्वजा, ध्वजा. उगवला तारा तिमिर हरा, गर्जा शिवाजी राजा.
गिरशी खरी किरीटा परी, गिरशी खरी किरीटा परी, लहरी भगवा ध्वजा, लहरी भगवा ध्वजा. उगवला तारा तिमिर हरा, गर्जा शिवाजी राजा.
आज या शिवजन्मोत्सव सोहळ्याच्या निमित्ताने आमचा मावळा युवा महासंघाने आमचा पहिल्यांदा आमचा सत्कार केला. मावळा युवा संघाचे आम्ही आमचा सत्कार केल्याबद्दल त्यांचे आम्ही आभार मानतो.
कोविड काळात आम्ही अतिशय जोखमीचे कार्य केले, तरीही आमचं कोणी साधं नावसुद्धा घेतलं नाही, पण तुम्ही आमची दखल घेतली, याच्याबद्दल खूप आभार.
यावेळी मराठा क्रांती मोर्चा समन्वयक करण गायकर यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
विचार किती मोठी, ते आपल्या घरात का नको, म्हणजे ही म्हण सहज लोक बोलून जातात. बोलताना लोकांना कसं काय बोलता येतं काही कळत नाही. छत्रपती जन्माला यावे दुसऱ्याच्या, अरे छत्रपती जन्माला आले पाहिजे, ते आमच्याच घरात आले पाहिजे आणि ते संस्कारही आमच्या मुलाला आम्हीच केले पाहिजे आणि आम्हाला सुद्धा माँसाहेब जिजाऊंप्रमाणे समाजामध्ये आमचं नाव घेतलं गेलं पाहिजे. अशी धारणा आपल्या महिलांकडून सगळ्या जनजागृती करायला हवी. कारण शिवाजी महाराजांचे विचार हे काही फार सोपे नाहीत, फार अवघड आहे. म्हणजे शिवाजी महाराज जेवढे सबंध तेवढे सोपे आणि शिवाजी महाराज जेवढे उलगडले तेवढे अवघड आहे. आता गडकिल्ल्याचं ते जातात, तिथून शूटिंग करतात, लोकांपर्यंत पोहोचवतात. खऱ्या अर्थात त्यांना विचारा छत्रपती शिवाजी महाराज काय? अहो 350 वर्ष आज होऊन गेले, जवळपास 375 वर्ष होत आले. 391 माझ्या मते आपण जयंती साजरी करतोय. काही बदल असेल त्याच्यात थोडाफार, मी काही शिवचरित्रकार नाही, पण एवढ्या वर्षानंतर सुद्धा आपण छत्रपती शिवराय यांचा शिवजन्मोत्सव आणि गाथा एवढ्या मोठ्या प्रमाणात साजरा करतो. विचार करा, त्यावेळेस छत्रपतीविषयी ते जे मावळे असेल त्यांची निष्ठा किती असेल.
या कार्यक्रमाच्या प्रसंगी मावळा युवा महासंघाचे प्रदेशाध्यक्ष श्याम जाधव यांनी संघटनेबाबत माहिती देऊन संघटनेचे कार्य सांगितले.
की अतिशय कमी वेळामध्ये या सर्व या सोहळ्याचं नियोजन अतिशय चांगल्या पद्धतीने करून आणि एक चांगला कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला. यावर्षी आपण कोविड योद्धा ज्यांनी आपल्या जीवाची पर्वा न करता कोरोनाच्या काळात, लॉकडाऊन काळामध्ये नाशिक शहरामध्ये, जिल्ह्यामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने लोकांपर्यंत सेवा पोहोचवली, त्याचबरोबर लोकांपर्यंत आरोग्यविषयक सुविधा पुरवल्या आणि लोकांपर्यंत ज्या जीवनावश्यक वस्तू होत्या त्या पोहोचवून लोकांना जे एक जीवदान देण्याचं कार्य केलेलं आहे. अशा सर्व महापुरुषांचा किंवा जे सन्मानार्थी आहेत त्यांचा आपण आज या ठिकाणी सत्कार केलेला आहे. त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास प्रत्येक घराघरापर्यंत पोहोचवण्याचं जे शिवकार्य करतायत असे गडकिल्ले संवर्धनाचं काम करणाऱ्या अशा लोकांचा आपण या ठिकाणी सत्कार केला आहे. आणि सामाजिक क्षेत्रामध्ये अतुलनीय कामगिरी करणारे जे लोक आहेत, ज्यांनी जीवाची पर्वा न करता विविध मार्गातून समाजासाठी काहीतरी कार्य केलेलं आहे, अशा लोकांचा आपण या ठिकाणी सन्मान केलेला आहे. मी पुन्हा एकदा सर्व पदाधिकाऱ्यांचे, सर्व सत्कारार्थींचे मनापासून अभिनंदन करतो आणि मावळा युवा महासंघाच्या वतीने सर्व शिवभक्तांना शिवजन्मोत्सव सोहळ्याच्या हार्दिक शुभेच्छा देतो.
कार्यक्रमाचे सूत्रसंचालन नाशिक जिल्हाध्यक्ष संदीप पळसकर यांनी केले, तर आभार शिवजन्मोत्सव सोहळा उपाध्यक्ष अभि मालोदे यांनी मानले.
कोविड क्षेत्रामधले एवढी वाईट भयानक परिस्थिती असताना सुद्धा ज्यांनी आपल्या घरादाराचा विचार न करता, आपल्या कुटुंबाचा विचार न करता, आपल्या आरोग्याचा विचार न करता जे अतुलनीय कार्य केलं आहे त्यांचा कुठेतरी कौतुक सोहळा झाला पाहिजे, म्हणून हा सोहळा आम्ही आयोजित केला होता. आणि या सोहळ्याचं वैशिष्ट्य म्हणजे यामध्ये आम्ही अंगणवाडी सेविका, परिचारिका, त्यानंतर गड संवर्धनासाठी कार्य करणाऱ्यांचा आम्ही सत्कार केला आणि कार्यक्रम खूप शांततेत आणि कोविडचे सर्व नियम पाळून व्यवस्थित पार पडला. त्याबद्दल सर्व पदाधिकाऱ्यांचे मी आभार मानतो.
मावळा युवा महासंघाचा उपाध्यक्ष, सर्वांना शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा.
याबरोबरच नाशिक महिला जिल्हाध्यक्ष सौ सविताताई जगताप यांनी अध्यक्षीय मनोगत व्यक्त केले.
जय जिजाऊ, जय शिवराय. मी सविताताई जगताप, मावळा युवा महासंघ नाशिक जिल्हा अध्यक्ष, शिवजन्मोत्सव अध्यक्ष. सगळ्यांना, सगळ्या मावळ्यांना शिवजयंतीच्या भरभरून शुभेच्छा.
यावेळी मावळा युवा महासंघाच्या वतीने सौ अरुणा गोरे यांना आदर्श मावळा या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. यावेळी मावळा युवा महासंघाच्या नाशिक शहर अध्यक्ष अरुणाताई गोरे, प्रसिद्धी प्रमुख सुरेखाताई पाटील, नाशिक शहर अध्यक्ष अमोल जाधव, शिवजन्मोत्सव सोहळा अध्यक्ष कौस्तुभ गोडसे, सोहळा उपाध्यक्ष अभि माळोदे, महेंद्र देवरे, सातपूर विमित पवार, कीर्ती शेलार तसेच शिवभक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी अभिषेक ताकाटे, नाशिक.